जातं उतू. हे भयंकर दुःखाची घटना आहे. होतं का हो तुमचं कधी असं? हे आपल्या कवितेचं शीर्षक आहे. चला बघूया कवी काय म्हणतायत ते. होतं का हो आयुष्यात तुमचं कधी असं? वाटतं नशीब करतंय आपलंच हसं. नव्या नव्या कपड्यालाच लागतं काळं घीस. सर्फिंग करताना पकडतो तुम्हालाच बॉस. नुकत्याच धुतल्या ओट्यावर दूध जातं उतू. हे भयंकर दुःखाची घटना आहे. नुकत्याच धुतल्या ओट्यावर दूध जातं उतू. क्रिकेटात तुमची ट्यूब होतो लेल्यांचा नातू. लवकर गेलात स्टॉपवर की बस येते लेट. एरवी वेळेवर धावलात की चुकते तिची भेट. विकेंडला जोडून कामवाली मारते दांड्या आणि नेमका जेवायला येतो सहकुटुंब बंड्या. रस्त्यावरचा मोठा खड्डा तुमच्याच वाट्याला. पंक्चरायला तुमचं चाक पडलेल्या काट्याला. निवांत येऊन टीव्ही समोर बसता तेव्हाच वीज जाते. देवळात चप्पल नेमकी मात्र तुमची चोरीला जाते. व्हाय मी हा प्रश्न देवाला विचारून तुम्ही थकता. रुद्राक्ष आणि ग्रहांच्या अंगठ्या वापरता न चुकता. मग लकी शर्ट आणि लकी दिवस हेरून काम करता. आजचे भविष्य 5 पेपरातून जमा करून वाचता. साला नशीबच कंडम म्हणून पुन्हा पुन्हा रडता. आम्ही म्हणतो साला नशीबच गांडू. नशीबच कंडम म्हणून पुन्हा पुन्हा रडता. साध्या साध्या कामात शंका कुशंका ओढता. पण गड्यांनो ध्यानी ठेवा देवाकडे नाही पार्शालिटी. पण गड्यांनो ध्यानी ठेवा देवाकडे नाही पार्शालिटी. देण्याचा टाइम चुकेल पण नाही चुकायची इक्विटी. आपल्या आयुष्याची स्टोरी आपण मात्र जगत जायची. धन्यवाद.